आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे 4 आणि 5 तारखेला कोल्हापुरात येत आहेत. गेल्या महिन्यात त्यांचा सांगली दौरा झाला, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला महिनाभरातला हा त्यांचा दुसरा दौरा आहे. गेल्या 5-6 महिन्यात त्यांच्याबद्दल देशातच एक वेगळी हवा तयार झालेली आहे, कारण इंडिया आघाडीनं देशात जे चांगलं यश मिळवलं त्यामध्ये राहुल गांधी यांचा वाटा निश्चितच आहे. पप्पू ही प्रतिमा त्यांनी पुसली आणि एक कणखर नेता ही नवी प्रतिमा त्यांनी तयार केली. हे सगळं होत असताना अलीकडे गेल्या 6 महिन्यात त्यांच्या लग्नाविषयी मात्र जोरदार चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे. ते महाराष्ट्राचे जावाई होणार असल्यामुळं उत्सुकता महाराष्ट्रात अधिक आहे. खरंच ते महाराष्ट्राचे जावाई होणार का, सोलापूरचे जावाई होणार का, या संदर्भात अनेक महिने चर्चा सुरू आहे. ती अफवा आहे की वस्तुस्थिती आहे या संदर्भात उलट सुलट मतप्रवाह आहेत. खासदार प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांचं लग्न होणार अशा बातम्या प्रसारमाध्यमं किंवा विविध सोशल मीडियामध्ये गेल्या 5-6 महिन्यापासून चालवल्या जात आहेत.
आखिर राहुल गांधी शादी कब करेंगे?
दोनों की फोटो है, उनको एक साथ वायरल किया जा रहा है. राहुल गांधी की शादी से जुड़ी एक अहम खबर है.
क्या राहुल गांधी शादी करने जा रहे हैं? क्या राहुल गांधी अब दूल्हा बनेंगे?
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात त्यांना एका ठिकाणी थेट विचारलं की राहुल लग्न कधी करणार? राहुल गांधींनी उत्तर दिलं, लवकरच.
पहले उसका जवाब दो. सवाल क्या है भाई? क्या सवाल है? अब जल्दी ही करनी पड़ेगी.
एकदाच नव्हे तर अनेकदा त्यांच्याविषयी हा प्रश्न विचारला गेला. त्यामुळे त्यांच्या लग्नाची उत्सुकता खरं तर संपूर्ण देशात आहे. लग्न हा प्रत्येकाचा खाजगी मुद्दा आहे. लग्न कधी कुठं करावं, कसं करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण राहुल गांधी यांच्या लग्नाविषयी सध्या देशभर अतिशय उत्सुकता निर्माण झाली आहे. खासदार जेव्हा शपथ घेत होते तेव्हा राहुल गांधींनी प्रणिती शिंदे यांना जे शेकहँड दिलं ते मात्र व्हायरल प्रचंड झालं आणि तेव्हापासून ही लग्नाची चर्चा आणखी वाढली. त्यांचं वय आहे 54 आणि प्रणिती शिंदेंचं वय आहे जवळजवळ 44. या दोघांच्या लग्नाविषयी आता देशभर प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे, कारण दोघांनाही आता राजकीय एक करिअर आहे. प्रणिती शिंदे 3 वेळा आमदार होत्या, आता त्या खासदार झालेल्या आहेत. त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे अनेक वर्षे राजकारणात आहेत, राज्याचे मुख्यमंत्री झाले, देशाचे गृहमंत्री झाले. गांधी घराणं आणि शिंदे घराणं यांचं जवळचं नातं आहे. गेले अनेक वर्षे दोन्ही कुटुंब एकमेकांना ओळखतात. यामुळंच कदाचित प्रणिती आणि राहुलच्या लग्नाच्या जो काही विषय आहे त्याची चर्चा अधिक झाली असेल, त्यामुळंच हे व्हायरल अधिक होत असेल. दावे प्रतिदावे सातत्यानं सुरू आहेत की नोव्हेंबरमध्ये लग्न होणार, डिसेंबरमध्ये लग्न होणार, लग्नाची तारीख निश्चित झालेली आहे, लग्नाची बोलणी झालेली आहे, आहेर एकमेकांना दिलेला आहे, शब्द टाकलेला आहे. अशा बऱ्याच चर्चा गेल्या 5-6 महिन्यापासून सुरू आहेत. पण नक्की काय होणार हे अजूनही दोघांकडूनही स्पष्ट केलेलं नाही. जेव्हा जेव्हा त्यांना थेट प्रश्न विचारला जातो तेव्हा लवकरच लग्न होईल एवढंच उत्तर मिळतं. आपल्याला गोड बातमी लवकरच देऊ असं उत्तर प्रणिती शिंदे देतात. यामुळे एकूणच महाराष्ट्रात नव्हे तर देशात या दोघांच्या लग्नाविषयी प्रचंड उत्सुकता वाढलेली आहे. लग्नाचं वय दोघांचंही झालेलं आहे, उलटून गेलेलं आहे, त्यामुळे लग्न ते करतीलच. पण ते कधी करतील आणि खरंच राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे लग्न करणार का, हा अतिशय चर्चेचा आता मुद्दा झालेला आहे, उत्सुकतेचा मुद्दा झालेला आहे. दोन्ही कुटुंब एकमेकांना ओळखतात. प्रणिती शिंदे विधानसभेत काम करत असताना अतिशय आक्रमकपणे अभ्यासू भाषण करून त्यांनी आपलं एक व्यक्तिमत्व तयार केलं. मंत्रिपदांच्या यादीत अनेकदा त्यांचं नाव आलं पण मंत्रिपद मिळालं नाही. खासदार होताना सुद्धा त्यांनी भाजपचा अतिशय जोरात पराभव केला. भाजपमध्ये त्यांना घेण्यासाठी काही प्रयत्न झाले, ती सुद्धा अफवा होती, कारण त्या एकूणच शिंदे घराणं हे गेले 50 वर्षे काँग्रेसबरोबर एकत्र आहे, त्यामुळे त्यांनी काँग्रेस सोडलं नाही. कारण एकदा सुशीलकुमार शिंदे यांनी स्वतः असं म्हणलं होतं की आपल्याकडं विचारणा झालेली आहे, पण त्यांनी काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला. राहुल गांधी आता काँग्रेसचे नेते आहेत, प्रणिती शिंदे काँग्रेसच्या खासदार आहेत. दोघांच्या लग्नाविषयी नुसती चर्चा आहे, अफवा आहे. नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे दोन्ही कुटुंबाला माहीत आहे आणि त्या दोघांना माहीत आहे. मात्र एकूणच सेलिब्रिटी म्हणून त्या दोघांच्या लग्नाविषयी जी काय चर्चा सुरू आहे खरं तर सगळ्यांनाच असं वाटतं की हे लग्न व्हायला पाहिजे, दोघांचंही लग्न व्हायला पाहिजे, एकमेकाशी व्हायला पाहिजे किंवा त्यांच्या त्यांच्या आवडीनिवडीनुसार व्हायला पाहिजे, लग्न व्हायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतंय. पण आता ते लग्न कधी करणार, कुणाशी करणार हा त्यांचा प्रश्न आहे. सध्या मात्र राहुल गांधी कोल्हापुरात येत असल्यामुळं कोल्हापुरातही आता राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या लग्नाची जी काही चर्चा आहे ती वेगावलेली आहे. ती आणखी वेगावणार, कारण आता नोव्हेंबर डिसेंबर जवळ आलेला आहे, लग्नाचा मौसम आता सुरू होईल आणि एकूण जो काय सोशल मीडियावर जे काय अंदाज व्यक्त केला जातोय की नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्यांचं लग्न होण्याची शक्यता आहे. खरंच नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्यांचं लग्न होणार का, एकमेकांशी होणार की पुन्हा त्यांचे त्यांचे हे वेगळे आहेत, म्हणजे पती वेगळा आहे किंवा पत्नी वेगळी आहे, त्यांचं त्यांचं काय ठरलं आहे का? हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं जोपर्यंत ते सांगणार नाहीत तोपर्यंत मिळणार नाहीत, किंवा जोपर्यंत त्यांचं लग्न होणार नाही तोपर्यंत मिळणार नाही. तोपर्यंत मात्र उत्सुकता वाढत राहील आणि सोशल मीडियामध्ये याचं चर्चा मात्र होत राहील. आपण एकच करू शकतो, या लग्नाला शुभेच्छा देऊ शकतो. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.